बैलगाडा संघटना या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहे चांदवड तालुक्यात. बैलगाडा क्षेत्रात एक अतिशय नावाजलेलं व्यक्तिमत्व तसेच जुने व जाणते खेळाडू प्रकाश आहिरे, खडकजांब, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. आज यांच्या दावणीविषयी संपूर्ण माहिती घेण्यासाठी आज आपण आलेलो आहे खडकजांब येथे. तर चला भेटूया या प्रकाश आहिरे यांना आणि त्यांच्या दावणीला असलेल्या वासरांना व घोड्यांना आणि जाणून घेऊया यांकडून बरंच काही. मामा नमस्कार, आपली ओळख करून द्या.
नमस्कार, प्रकाश यादव आहिरे, राहणार खडकजांब, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
तर मामा, या बैलगाडा क्षेत्रात आपलं पदार्पण कधी झालं किंवा या बैलगाडा शर्यतींना सुरुवात तुम्ही कधीपासून केली?
माझे पोराला गाडीवर बसता येत नव्हतं तसे, म्हणजे 30-40 वर्षाची गंमत.
20-40 वर्षाची परंपरा तुम्ही आज पण.
हो.
मामा, जुने बैल कुठले होऊन गेले तो आपल्याकडे?
जुना बैल आमच्या गावठी घोडा होता. गावठी घोड्यावर एक बैल त्याला जोडी नाचा होता, त्याच्यापासून सुरुवात झाली आमच्या. मी ह्या पोरावानी होतो छोट्या छोट्या तरी त्याला झाली आता 25 वर्ष झाली.
साधारण कोणतं साल असेल होते? तुम्ही कधी सुरुवात केली या बैलगाडा शर्यतीनं?
या मुलावानी होतो, 7-8 वर्षाचा होतो तसापासून खेळामध्ये आम्ही आहे.
म्हणजे पिढी जात ना आधी.
पिढी झाली, हा, आमच्या वडिलांपासून. नाचा होता त्याला.
काय सांगशाल ते जुने तुमचे जे नाचा बैल आणि राजा घोडा होऊन गेले त्यांच्याबद्दल काय सांगशाल?
अहो, घोडा गावठी घोडा होता, पण मोठ्या घोड्याची गाडी पाडायचा. बैल असा होता का आतून बाहेरून एकच बैल पळायचा. दोन्ही पण अशी एक न एक एक तास गाडी उभी राहायची, जोड लागत नव्हती गाडीला. गावठ्या घोड्याच्या गाडीला मोठ्या घोड्याची गाडी पाडून टाकायचा.
आता जी तुमची गाडी पळती ते कोणत्या नावाने गाडी पळती हो?
हा. खडकजांब घोडा झाला सोन्या घोडा, त्याला जोडी भावशा बैल नावाचा बैल होता, भावशा नावाचा. तर एक नंबर गाडी पळायची, एक नंबर गाडी पळायची. बैल पण आत बाहेर एकच बैल पळायचा, भारी बैल पळायचा.
आतून बाहेरून एकच बैल पळायचा.
हा, एकच बैल हाकायचा.
त्याच्यानंतर मग अजून?
त्याच्यानंतर संजय नावाचा घोडा होता, त्याला जोडी काळा मोरा बैल होता, मोऱ्या नावाचा बैल होता. आतून पळायचा, भारी बैल पळायचा.
मामा, शर्यतीच्या दिवसाचा दिनक्रम आणि इतर दिवसाचा दिनक्रम तो म्हणजे कशा प्रकारे असतो?
आता शर्यती दिवसाचा आनंदाच हे राहत, इतर दिवसाचं कसं राहत, शर्यतीची हौस राहते म्हणून त्या दिवशी एकदम आनंदात माणूस राहत.
म्हणजे कसं असतं नेमकं ते दिनक्रम शर्यतीच्या दिवसाचा?
शर्यतीच्या दिवशी मग आता बैल घोडा धुवायचा, बाहेरचा बैल आतला बैल घ्यायचा आणि जायचं खेळायला.
आणि मग ते कामं ठरवून दिलेले असतील प्रत्येकाला मग.
हा, मग आता सकाळीच धुवून काढायचे, त्याची चंदीने घालायची, चारा चंदीने घालायची, खेळायला जायचं.
आणि मग शर्यतीत गेल्यानंतर संपूर्ण नियोजन कोण करतं?
संपूर्ण नियोजन मीच करतो.
आणि ठरवून दिलेले काम म्हणजे कोण कोण काय काय काम करतं सध्या?
आता तो लहाना भाऊ, हा पुतणी आहे. लहाना भाऊ काय करतो, सकाळी धुवून चुवून काढतो, हा गाडीत बैल घोडा बैल भरतो, खेळात त्या.
मामा, या बैलगाडा शर्यतीमध्ये घरच्यांचा सहभाग कसा असतो?
सहभाग प्रत्येकाला हौस आहे. प्रत्येक आता आमची आजी बैलाला पीठ पीठ द्यायची, चारा पाणी करायचं. त्याच्यानंतर आमच्या बाया तेच करायला लागल्या आजीचं पाहून. आज समजायचं करायचं घरच्याचा साथ समजायचं खेळायला हौस आहे प्रत्येक पुऱ्या घराला. लहान पोरापासून हौस आहे आमच्या घरात.
म्हणजे जसं तुम्ही तुमच्या वडिलांकडून हा नात जोपासला तशी तुमची पुढे
हा केला तसं आता आमचे पोरे तसेच करून राहिले. आता हे बघ, हा एक पोरगा आहे, तो एक पोरगा आहे, अजून एक पुढे काय माहिती, तो एक छोटा आहे. प्रत्येकाला हौस आहे.
म्हणजे
तोबरा देतील, चारा टाकतील, पीठ देतील, पोरं लय हौशी. आमच्या वाणीच हौशी त्यांना पण.
या तुम्हाला या बैलगाडा क्षेत्रामुळे मित्रमंडळींचे सहकार्य कसे भेटले?
चांगले सहकार्य चांगले. या खेळामुळे ओळख भरपूर झाली. जोडीदार प्रत्येक गावात खडकजांब म्हणल्या परिस्थिती कुठेही पण ओळखीत माणूस. पुन्हा असो, मुंबई असो, MP असो, कुठेही खेळामध्ये आम्हाला ओळख भरपूर झाली या खेळामुळं. तालुक्यातच नाही, जिल्ह्यातही नाही, पण महाराष्ट्रात ओळखीत असं आहे.
म्हणजे असं मामा, अनोळखी व्यक्तींशी मैत्री करून देणारा खेळ म्हणजे बैलगाडा शर्यत, याबद्दल तुमचं काय मत आहे?
फक्त बैलगाडी शर्यत. आता या गोड्या बैलामुळेच ओळखी होत्या. आपल्याला कोण ओळखीत? या आपले बैल पळा त्या ओळखी त्या. कुठला खेळ आहे? खडकजामचा खेळ आहे, कोणाचा आहे, काय आहे, त्याच्यामुळे बैला घोड्याच ओळख करीत आपल्याला, नाही तर आपल्याला कोण ओळखीत? या घोड्या बैलामुळे, या क्षेत्रामुळे आमची ओळख नाशिक जिल्ह्यात नाही, कोणत्याही जिल्ह्यात ओळख आहेच.
हा पुढचा प्रश्न असा आहे की बैल जेवढी पळतात तेवढंच मालकाचं डोकं बी पळायला लागतं, त्याबद्दल काय सांग?
गाडी खेळायची म्हणजे समजायचे नियोजन लागत, कोणची गाडी आज खेळायची, हा केला विचारावं लागत, कोणचा बैल टाकायचा, कोणचा आतून हा टाकायचा का दुसरा टाकायचा. गाडी खेळायला बैल भारीत बैल टाकावा लागत गाडी खेळायची तर कोणची गाडी खेळायची विचारावं लागत समजा टीमला, त्या पद्धतीने नियोजन करावं लागत. आपले जनावर जेवढे पळायचे तेवढे आपण डोकं चालवायचं, त्या पद्धतीने गाडी खेळायची. समोरची गाडी आपल्याला अवलोकन याच्यावर अवलंबून गाडी खेळायची आपल्या जनावरांच्या याच्यावर.
तुमची बैलगाडा शर्यतीच्या या प्रवासात तुमची सर्वात म्हणजे आठवणीतली शर्यत किंवा न विसरता येणारी शर्यत आठवतीये का, तर त्याबद्दल काय सांग? चालू.
बुट्या नावाचा बैल होता आमचा आणि श्यामा नावाचा घोडा होता. तर ती शर्यत अशी झाली का सुक्यांचा बादशाह चांगला एक नंबर पळायचा. सुक्यांच्या बादशाला आमच्या बुट्या बैलाने एक नंबर शर्यत पाडली होती.
म्हणजे ती शर्यत न विसरता येणारी शर्यत आणि आठवणीतली शर्यत म्हणते.
हा, एक नंबर शर्यत झाली.
एक नंबर शर्यत झाली होती.
मामा, या बैलगाडा शर्यतीमुळे तुमच्या कुटुंबाचं नाव तसेच तुमच्या गावाचं नाव संपूर्ण नाशिक नगर जिल्हाच नव्हे तर जिल्ह्याच्या बाहेर देखील होत आहे, त्याबद्दल म्हणजे तुम्हाला काय वाटतं?
आनंद वाटतो आम्हाला. हे जनावरांमुळेच आमची ओळख झाली.
तर मग तुमचे बैल किंवा घोडे मुंबई, पुणे किंवा
मुंबईला बैल पळाला आमचा सच्चा नावाचा बैल होता. मुंबईला शेलार मामा म्हणून नाव त्यांचं झालं, त्यांच्याकडे एक नंबर बैल पळाला आमचा वाला. पुण्यामध्ये पण आता हरण्या आणि बुट्या बैल दिले दोन आम्ही घाटामध्ये. त्यांचं नाव अमोल वंडेकर सरपंच, त्यांना दिले आम्ही.
कोणत्या तालुक्यात दिले पुण्यामध्ये?
ते खेड तालुक्यात दिले.
खेड तालुक्यात काय म्हणले गाडा मालकाचं नाव?
त्या गाडा मालकाचं नाव अमोल शेट वंडेकर सरपंच.
कुठली बैल दिलेत त्यांना?
त्यांना एक हरण्या दिला आणि एक बुट्या दिला.
एक नंबर मध्ये पळणार.
एक नंबर बैल पळाला. आजही बैल घाटामध्ये चांगले पळाले.
काय काय किमतीला देत होती मामा ती बैल?
तो बुट्या दिला होता 3,11,000 रुपयाला, हरण्या दिला होता 6,51,000. एक नंबर बैल दोन्ही इकडे या भागात आहे, पण आमचा बुट्या असा होता एक नंबरचीच गाडी पाडायचा. हरण्या तर एक नंबरच बैल होता. आमची गाडी हाकायला नवनाथ हिरे मारवायचे, उमेश हिरे घोडा धरायला राहत्या, शांताराम तात्या राहत्या आमच्या संघ, नियोजन करायला तात्या राहत्या आमच्या संघ, तिने दहा दादू राहतो मारवायचा. आमची बाकी समधी घरची फॅमिली राहते, भाऊ वडील पुतण्या आम्ही एवढे राहतो सोबत खेळा मिळते.
मग घोडा किंवा बैल धरायला कोण असतं
घोडा धरायला उमेश हिरे राहतो मारवायचा, बैल धरायला हा पुतण्यान भाऊ धरितो.
आणि बैल धरायला? बाबा, तुमच्या काळात जी बैलगाडा शर्यत व्हायची आणि आत्ताच्या काळात जी बैलगाडा शर्यत होती,
पहिले बी सायकलवरच खेळ खेळलेले आहे आपण. आज बी सायकली 4-5 जिंकलेले. एक नंबर खेळतच आलेलो आहे आज बी.
म्हणजे पहिल्यापासून तुमची गाडी एक नंबर मध्येच पळत होती.
पळतीच.
बाबा, तुमच्या काळात जुनी बैल कोणकोणती होऊन गेली?
आमच्या काळामध्ये बैल नाच्या बैल होता एक, आणि एक बावशा बैल होता, आणि सोन्या घोडा, एक राजा घोडा. पहिल्या स्टॅटची आठवण माझा राजा घोडा. पहिल्या छूट माझी दारी आला राजा घोडा, गावरान टाईपचा होता.
आतापर्यंत किती बैल घोडे होऊन गेले बाबा आपल्याकडे?
आतापर्यंत 10-11 घोडे झाले माझे.
सर्व एक नंबर मध्ये पळणारे.
एक नंबर मध्येच पळाले आज बी. घोड्यामध्ये कधी फेल गेले नाही.
तर मामा, आपल्या दावणीला किती बैल आहेत सध्या?
आता 4 बैल आहे.
नाव सांगा प्रत्येकाचं मग. आणि
एकाचं नाव हरणे आहे, एकाचं नाव चिक्या आहे, एकाचं नाव पुन्हा डबल हरणे आहे, शामा घोडा आणि एक रामा.
दोन घोडे आणि चार बैल आहेत सध्या आपल्या दावणीला.
चार बैला दोन घोडे.
मामा काय नाव सांगितलं घोड्याचं?
रामा रामा.
त्याबद्दल जरा थोडक्यात सांगा.
काय नाही, आत्ता तो नेटकूच घेतला, 2-3 महिने झाले.
कितीला खरेदी केली मामा तुम्ही याची?
तो 2,51,000.
कुठून घेतला?
गोरठण.
घोड्याचं नाव राम आहे.
हा,
घोडा एकदम गरीब, एक माणसानं धरायचा. घोड्याचा पायात त्रास टाकायचा नाही, काही नाही, एकदम गरीब आहे. घोडा गाडी ओढून एकदम भारी आहे, शांत आहे, घरी एकदम गरीब आहे. घोडा एकदम भारी आहे. घोड्याचं काही घोड्याला देव मन नाही. घोडा बाकीची बाल भाऊ एकदम क्लिअर आहे. घोड्याला काहीच खोडखाड काहीच नाही.
आणि पळ कसं आहे मग याचा?
घोडा एकच नंबर आहे. घोडा काय घोडा विशेष नाही घोड्यात पळायचं. घोडा एक नंबर पळतो, पळायला काहीच अडचण नाही. चपरे.
किती दिवसाचा आहे मामा?
हा घोडा 4 दात झाला.
4 दिवस, 4 दात झाला म्हणजे किती वर्षाचा असेल?
हा 4 दात म्हणजे 4 वर्षाचा घोडा धरून, 4 वर्षाचा घोडा धरून घ्यायचा.
दादा काय नाव सांगितलं बैलाचं?
हरण्या.
किती दिवसांचा बैल दादा?
6 दात.
कुठून खरेदी केली तुम्ही याची
हा परसूल
आणि कितीला?
हा घेतला होता 1 लाख रुपये.
यात कोणकोणते गुण बघून मामा तुम्ही याची खरेदी केली?
बैल पळायला चांगला आहे, गरीब आहे बैल, मारीत नाही काही नाही.
देख नाही, त्याची अंगकाठी छान आहे. याच्यावरून त्याच्या खुरा आहेत, क्लिअर आहे, याच्यावरून खरेदी केली ती.
कोणती जात म्हटली याची?
गावरान खिल्लार.
गावरान केला
गावरान किल्ला मध्ये. आणि घेतलं तेव्हा किती वय होतं मामा याचं?
घेतला तेव्हा तो 4 दात होता, आता कडदात करून राहिला.
आज रोजी किती वय असेल साधारण याचं मग?
5, 6, 7, 6 वर्ष, 5-6 वर्ष काय.
मामा या बैलात कोणकोणते गुण बघून तुम्ही याची खरेदी केली?
या बैलाची बैल काळ्या खोरीचा आहे. बैल थोडा असा काळा रांगडा केला रे. बैल पळायला चांगला वाटला मग घेतला आम्ही.
कुठून खरेदी केली म्हटली याची?
परसूल गावातून घेतला, परसूल चांदवड मध्ये.
वासराचं काय नाव सांगितलं?
वासराचं नाव चिक्के आहे.
कोणी नाव ठेवलं याचं याची क्या?
हे ते आपण हिवरखेड्याच्या सागर कोण घेतला, हिवरखेड्याहून गेले, त्यानंच नाव चिक्या ठेवले. तो
कधी खरेदी केली तुम्ही मामा याची?
याला झाले 2-1 महिने झाले घेऊन.
काय नाव आहे या घोड्याचं मामा?
याचं नाव श्याम आहे.
कुठून खरेदी केली तुम्ही याची?
हा सारंगखेड्याहून घेतला, बाजारमध्ये घेतला.
सारंगखेड्याच्या मेला बरोबर त्यातून खरेदी केली.
हा सारंगखेडा जत्रामध्ये.
कितीला घेतला हो मामा?
हा 51,000 रुपयाला शिंगडू घेतला होता बाजार जत्रामध्ये.
किती दिवसांचा आता ते?
तो आहे 10-12 महिन्यात आहे.
मग कशासाठी याची खरेदी केली? शर्यतीसाठी का सवारीसाठी?
शरीसाठी घेतला.
मग शर्यतीसाठी घोडा निवडताना म्हणजे त्यात कोणकोणते गुण बघितले पाहिजेत?
त्याचे गुण आता बघ, पचकल्याण आहे तो.
गोड्याला देव म्हणे, घोडा हातापायात क्लिअर एकदम. बाकी घोडा हातापायात क्लिअर आहे, घोडा चालून एकदम व्यवस्थित आहे बच्चा.